Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
pusesavali येथील अल्फिया बँगल स्टोअर या दुकानाला सकाळी 10च्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे दुकानामधील वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडून खाक झाल्याने मोठे नुकसान झाले आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकानाला लागलेली आग शेजारील व्यापाऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी दुकान मालकास कळवले व आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धाव घेतली. बघता बघता स्थानिक व्यापारी, नागरिक व स्थानिक पोलीस जमलेल्यांनी जीवाची पर्वा न करता जीव धोक्यात घालून दुकानाचे शटर उघडून पाण्याचा मारा केला. 20 ते 25 मिनिट आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणून विझवली. सोबतच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले असले तरी होणारे नुकसान ते टाळू शकले नाहीत. परंतु या आगीने रौद्र रूप धारण केल्यामुळे जावेद मणेर यांच्या दुकानातील बांगड्या, गाठवणीचे साहित्य, स्टेशनरीचे साहित्य, लाकडी काचेचे कपाटे, इतर सामान जळून खाक होऊन lakhonche nuksan झाले.